नमस्कार मित्रो हो मित्रो हो काल अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ येथून पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. मित्रो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना सहा हजार रुपये खात्यामध्ये जमा देखील करण्यात आलेले आहेत, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता असेल किंवा नमो शेतकरी योजनेचा दुसरा किंवा तिसरा हप्ता असेल किंवा बऱ्याचशा शेतकऱ्यांना फक्त चार हजार रुपये जमा झालेले आहेत, तर दोन हजार अजून जमा झालेले नाही आहेत. तर काही शेतकऱ्यांना फक्त पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये जमा झालेले आहेत, तर नमो शेतकरी योजनेचे दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे चार हजार रुपये अजून जमा झालेले नाही आहेत. अशा प्रकारचे बरेचसे कमेंट मेसेज येत आहेत. तर त्या संदर्भात मित्रो थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो हो, काल अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे त्या शेतकऱ्यांना अशा प्रकारे मेसेज देखील आपल्याला पाहायला मिळेल. पहा, मी स्क्रीनवरती आपल्याला मेसेज दाखवतोय. अशा प्रकारचे बँकेचे मेसेज आलेले आहेत की पीएम किसानचे दोन हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत म्हणून. आणि ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा झालेले आहेत अशा शेतकऱ्यांना देखील अशा प्रकारे बँकेचे मेसेज आलेले आहेत. बँकेच्या मेसेजमध्ये आपण पाहू शकता N S M N Y म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये असे दोन मेसेज ज्या शेतकऱ्यांना आलेले आहेत त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्त्याचे चार हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना मित्र हो अजूनपर्यंत पीएम किसान योजनेचे फक्त दोन हजार रुपये मिळालेले आहेत, तर नमो शेतकरी योजनेचे दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे चार हजार रुपये अजून मिळाले नाहीये. तर काही लाभार्थ्यांना, काही शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये तर नमो शेतकरी योजनेचे फक्त दुसऱ्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे चार हजार रुपये मिळालेले आहेत. तर मित्रो हो, आपल्याला कुठलीही काळजी करण्याची गरज नाहीये. आपल्याला जर पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता मिळालेला असेल तर आपल्याला नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता देखील मिळणार आहे, म्हणजे चार हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. कुठेही आपल्याला जायची गरज नाहीये. फक्त आपल्याला एक ते दोन दिवस आणखी वाट पाहावी लागेल. दोन दिवसानंतर आपल्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. आणि जर आपल्याला मेसेज आलेला नसेल तर एकदा आपलं बँकेचं पासबुक प्रिंट करून चेक करून घ्या, त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. किंवा आपण जर फोन पे किंवा जीपे वापरत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला ट्रान्झॅक्शन देखील पाहायला मिळतील. त्या ट्रान्झॅक्शनमध्ये आपले पीएम किसानचे दोन हजार रुपये, नमो शेतकरी योजनेचे दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे दोन दोन हजार रुपये असे सहा हजार रुपये जमा झालेत का चेक करा. आता मित्रो, आपल्याला जर पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता मिळालेला नाहीये आणि नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता देखील मिळालेला नाहीये तर आपल्याला एक काम करायचं आहे. तर मित्रो, आपल्याला कुठलं काम करायचं आहे तर P F M S dot N I C dot in या वेबसाईटवरती जायचं आहे आणि या वेबसाईटवरून आपल्याला D B T P M Kisan payment status check करायचं आहे. हे कसं चेक करायचं कालच्या व्हिडिओमधून देखील आपण माहिती जाणून घेतलेली आहे.
मित्रो, या वेबसाईटवरून आपल्याला पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता देखील आपल्याला मिळणार आहे का हे आपण पाहू शकता. त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता देखील आपल्याला मिळणार आहे का आपण पाहू शकता. मित्रो, डीबीटी पेमेंट स्टेटसमध्ये आपल्याला अप्रुव्हल मिळालेला आहे का पहा. पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याचा अप्रुव्हल जर आपल्याला सत्तावीस फेब्रुवारीला मिळालेला असेल तर मित्र हो, दोन ते चार दिवसामध्ये आपल्या खात्यामध्ये हे पीएम किसान योजनेचे सोळाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होतील. आणि नमो शेतकरी योजनेचे दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्यासाठी देखील आपल्याला अप्रुव्हल सत्तावीस तारखेला मिळालेला असेल तर त्यासाठी देखील आपल्याला तीन ते चार दिवस आणखी वाट पाहावी लागेल, त्यानंतर आपल्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. आणि जर मित्रो पेमेंट स्टेटसमध्ये आपल्याला पीएम किसान व नमो शेतकरी योजनेच्या तिन्ही हप्त्यांसाठी सतरा फेब्रुवारीच्या आधी अप्रुव्हल मिळालेला असेल तर आपल्या खात्यामध्ये हे पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये व नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये जमा झालेले असतील. आपण आपल्या बँकेच्या पासबुकवरती प्रिंट करून ते जमा झालेत का चेक करू शकता. तर मित्रो, पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता हा बऱ्याच शेतकऱ्यांना मिळालेला आहे आणि आपल्याला जर पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता मिळालेला असेल तर नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता देखील आपल्याला मिळणार आहे. आपल्याला कुठेही जायची गरज नाही आहे. आणि जर पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता मिळालेला आहे आणि नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता मिळालेला आहे पण तिसरा हप्ता मिळाला नसेल तरी देखील आपल्याला कुठेही जायची गरज नाही आहे. दोन ते तीन दिवस वाट पहा, आपले सर्व हप्त्याचे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होतील. म्हणजे चार हजार रुपये जमा झाले असतील तरी उरलेले दोन हजार रुपये देखील जमा होतील आणि फक्त पीएम किसानचे दोन हजार रुपये जमा झालेले असतील तर नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये देखील आपल्या खात्यामध्ये जमा होतील. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपल्या इतर मित्रांना व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. आपल्या काही शंका असतील तर ते आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा टेलिग्राम ग्रुपवरती विचारू शकता. आपल्या पेमेंट स्टेटसचे स्क्रीनशॉट देखील आपण आपल्या ग्रुपवरती शेअर करू शकता, म्हणजे या संदर्भात काय आपली अडचण असेल तर ते आपल्याला लक्षात येईल. तर मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. चला भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. धन्यवाद.